कैलास एका ग्रंथालयासारखा आहे ज्यात दहा कोटी पुस्तकं आहेत, पण कप्पे नाहीत. ध्यानलिंग एक प्रभावी ग्रंथालय आहे, सहज निवडता येण्यासारखं. जर तुम्ही त्यामध्ये खणत गेलात तर बाहेर येणार नाही. एक क्षण जरी तुम्ही पूर्णपणे तिथं असू शकलात तर त्याद्वारे सगळं शक्य आहे. त्यासाठी फक्त तीव्रता लागते.
नमस्कारम सद्गुरू. तुम्ही पूर्वी म्हणाला होतात की कैलास एक आध्यात्मिक ग्रंथालय आहे जिथं अनेक महान व्यक्तींनी त्यांचं ज्ञान सोडलेलं आहे. असं काही ध्यानलिंगामध्ये शक्य आहे का?
जसं तुम्हाला माहिती आहे, वेलियंगिरी शिखर दक्षिणेचा कैलास म्हणून ओळखलं जातं, कारण त्यामध्ये तसेच गुणधर्म आहेत, पण तेवढ्या भव्य प्रमाणात नाही. भव्यपणा महत्वाचा आहे का? महत्वाचा आहे, एक प्रभाव म्हणून, पण खरं तर ज्ञानासाठी महत्वाचा नाहीये. कारण समजा तुम्ही तुमच्या शाळेत किंवा कॉलेजच्या ग्रंथालयामध्ये गेलात, जिथं कदाचित पाच लाख पुस्तकं आहेत. तुम्ही दुसऱ्या सार्वजनिक ग्रंथालयामध्ये जाता जिथं एक कोटी पुस्तकं आहेत. तुम्ही पाच लाखाकडे जा किंवा एक कोटीकडे जा, तुम्ही कदाचित फक्त दहा, पन्नास किंवा जास्तीत जास्त शंभर पुस्तकं वाचाल. तुम्ही पाच लाख किंवा एक कोटी पुस्तकं वाचणार नाही. म्हणून ती फक्त निवडीची गुणवत्ता आहे. आणि जर तुम्ही एका ग्रंथालयामध्ये गेलात जिथं एक कोटी पुस्तकं आहेत, तिथं एक चांगला ग्रंथपाल असल्याशिवाय तुम्हाला हवं असलेलं काहीही सापडणार नाही. होय, तुम्हाला सापडणार नाही ते व्यवस्थित ठेवलं नसेल तर. ते अशा प्रकारे ठेवलेलं नाहीये बरं का, ते जटांप्रमाणे आहे असं त्याचं वर्णन केलं जातं आणि ते तसंच आहे. ते adiyogi च्या जटांसारखं आहे. जर त्याने असं केलं तर ठेवलेलं सगळं विस्कटतं. म्हणून तुम्हाला ते शोधावं लागेल. असं नाही की तुम्ही शोधू शकत नाही, पण त्यासाठी एक ठराविक प्रमाणातलं, त्यासाठी एक निश्चित प्रमाणातलं शिक्षण लागतं ग्रंथालयातून यशस्वीरित्या जाण्यासाठी. होय, नाहीतर तुम्ही सगळ्या पुस्तकांकडे एकटक बघत बसाल. तिथं सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत ज्याच्याशी तुमचा काही संबंध नाही. तर त्या अर्थानं ध्यानलिंग एक प्रभावी ग्रंथालय आहे. आमच्याकडे तेवढी पुस्तकं नाही जेवढी त्यांच्याकडे आहेत, पण आमच्याकडे जे गरजेचं आहे ते आहे, सहज निवडता येण्यासारखं, कारण तो व्यवस्थित ठेवलेला कॅटलॉग आहे.
फक्त इतकंच आहे की तुम्हाला पुरेसा वेळ घालवावा लागेल ते पाहायला. जेव्हा मी पाहायला म्हणतो, मला म्हणायचंय की पहिल्यांदा पाहायचं, मग अक्षर काय आहे ते समजून घेणं, मग शब्द, मग वाक्य, मग समजून घेण्याचा प्रयत्न करणं की ते काय सांगत आहे, असं स्वरूप आहे. कोणतीही गोष्ट वाचायला शिकायचं म्हणून प्रथम तुम्हाला पाहता आलं पाहिजे, मग तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. अक्षर, शब्द, वाक्य आणि पुढे. त्याला वेळ लागतो का? काही वेळा, पण प्रचंड वेळ लागेल असं नाही. त्यासाठी फक्त तीव्रता लागते. एक क्षण तुम्ही जर पूर्णपणे तिथं असू शकलात, तुम्ही तयार केलेल्या गोष्टींबद्दल काळजी न करता की तुम्ही कोण आहात, काय आहात आणि तुमची सुरक्षितता, कल्याण आणि तुमचा बकवास जर तुम्ही फक्त खाली ठेवू शकलात, तुमची स्वसंरक्षणाची जाणीव, स्वसंरक्षणाची प्रवृत्ती तुम्ही ती फक्त बाजूला ठेवू शकला. म्हणूनच जेव्हा तुम्ही ध्यानलिंगामध्ये प्रवेश करता, तिथं एक योगी आहे जमिनीवर, हे दाखवण्यासाठी की इथंच तुम्ही स्वतःला सोडून जायचं आहे. तुम्ही तुमचं शरीर, मन, कल्पना, मतं, बकवास सगळं तिथंच सोडून जायचं आहे. फक्त बसा. असं कुठं लिहिलंय? ते कुठेही लिहिलेलं नाहीये, पण त्याच्याद्वारे सगळं शक्य आहे. आकारमानामध्ये, भव्यपणामध्ये तो कैलास नाहीये, कारण कैलास एक ढीग आहे गोष्टींचा. कैलास एका ग्रंथालयासारखा आहे ज्यामध्ये दहा कोटी पुस्तकं आहेत, पण कप्पे नाहीत, फक्त एक ढिगारा. तुम्हाला त्यातून खणत जावं लागेल. ती एक प्रचंड प्रक्रिया आहे. अगदी महान ऋषी देखील ऋषभ महर्षींसारखे गेले आणि स्वतःला हरवून बसले. ते कधीच परत आले नाहीत. कारण जर तुम्ही पाहिलं दहा कोटी किंवा दहा अब्ज पुस्तकं एका मोठ्या ढिगामध्ये, तर तुम्हाला हवं असलेलं पुस्तक शोधण्यासाठी तुम्ही त्यात खणत गेलात तर बाहेर येणार नाही. हेच घडलं. फक्त त्यांच्याबाबतच नाही तर इतर अनेक ऋषी आणि संतांबाबत हेच घडलं. मी तिथं काही लोकांसोबत तीन महिने मुक्काम करून काही शोध घेण्याचा विचार करत होतो. मग जेव्हा मी जवळून पाहिलं, मला कळलं की जर मी तिथं गेलो तर सगळं संपून जाईल. म्हणून मी इथं ठीक आहे.
So Dhyanalinga.
तर ध्यानलिंग निश्चितपणे त्या प्रकारची शक्यता आहे. पण अगदी थोडक्यात मुद्दा हा आहे की ते पुरेसं आहे. मी म्हणेन की एखाद्यासाठी जोपर्यंत adiyogi स्वतः येत नाही तेव्हा तो म्हणेल, वा, तुम्ही छान खेळणं तयार केलंय.
इतर कोणीही त्याकडे सर्वोच्च शिखर म्हणून पाहिल. इतर कोणीही, फक्त तोच त्याकडे खालच्या नजरेनं पाहू शकतो. पण ते ठीक आहे.